हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच.
We are pleased to introduce Missus Jyoti Gophane ma'am, a dedicated social worker who has been tirelessly serving our community.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची.
आदरणीय व्यासपीठ तसेच इथं जमलेले सर्व शिक्षक वर्ग असतील, आपले सर्व पालक आणि लहानगे बालक, आज आपण त्यांचं कौतुक पाहण्यासाठी सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल खरंच खूप आनंद होतो. आणि हा आज आपण येथे लिटल अँगल प्री स्कूलसाठी अॅन्युअल डेसाठी आपण सगळे आलेलो आहोत आणि मला आमंत्रित केलं अँगल प्री स्कूलचे डायरेक्टर सचिन सर आणि मनीषा महाजन मॅडम यांचं मी खरंच कौतुक करेल तेवढं कमी आहे. मी ह्यांचा या दाम्पत्यांचा संघर्ष जवळून पाहिलेला आहे आणि आज दोन हजार सोळापासून ही स्कूल, तुमचं या स्कूलचं जे काही कार्य असेल ते असेच चालू राहावं अशी मी या अॅन्युअल डेच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देते. आणि इथे नुसतं शिक्षण आणि शिक्षक नाही आहे, तर इथं अनेक वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी इथं चालू असतात. मग तो योगा योगा असेल, तबला असेल, वादन असेल, असे अनेक ॲक्टिव्हिटी या स्कूलमध्ये घेतल्या जातात. खरंच तुमचे खूप कौतुक करते आणि आमच्या मनीषा महाजन मॅडमला साथ देणारे सचिन सर, आज मी तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते. कारण एका स्त्री, यशस्वी स्त्रीच्या मागे जेव्हा एखादा पुरुष खंबीरपणे उभा राहतो आणि मनीषा मॅडम तुमच्या पुढे आधी ते एक पाऊल पुढे असतात हे मी आवर्जून इथं सांगते. आणि सचिन सरांचं मी खरंच कौतुक करते. तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद, आपण मला आमंत्रित केलं आणि दोन शब्द बोलण्यासाठी आपण परवानगी दिली त्याबद्दल मी खरंच आपले आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.